नमस्कार प्रेक्षक हो, आज आपण कोपरगाव शहरामध्ये आलेलो आहोत. आपल्याबरोबर आज या ठिकाणी गगनजी हाडा आहे, हे सुद्धा नगरसेवक पदाचे इच्छुक उमेदवार आहेत. उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडनं उमेदवारीची अपेक्षा त्यांनी व्यक्त केलेली आहे. तसे प्रयत्न हालचाली देखील चालू आहे, परंतु या ठिकाणी दोन उमेदवार या उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडनं एकाच याच्यासाठी अपेक्षित आहे, एकाच पदासाठी अपेक्षित आहे. आणि त्या संदर्भात गगनजीने आपल्याला फोन केला की तुम्ही या, मी तुम्हाला अपडेट देतो. आपण त्यांच्याकडे या ठिकाणी अपडेट ऐकण्यासाठी आलेलो आहोत, समाजापर्यंत पोहोचवण्यासाठी आलो. गगनजी, नगरसेवक पदाचे तुम्ही इच्छुक उमेदवार आहात, तुमचं कार्य देखील चांगल्या पद्धतीने चालू आहे, पण काय परिस्थिती आहे कोपरगाव शहरामध्ये? उद्धव बाळासाहेब ठाकरे गटामध्ये या ठिकाणी दोन उमेदवार या ठिकाणी निश्चित झालेले आहेत. अनेकदा सोशल मीडियावरती अशी माहिती मिळते आहे की नगराध्यक्ष पदासाठी दोन उमेदवार आहेत, तर यावर तुमचं काय नेमके मत आहे?
जय महाराष्ट्र. सर्वात प्रथम मी सी एन आय या न्यूज चॅनलचे मनापासून आभार व्यक्त करतो व धन्यवाद देतो का तुम्ही आमच्यापर्यंत आमच्या ज्या काही भावना आहे त्या लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी, आमची बाईट घेण्यासाठी तुम्ही इथपर्यंत आला, त्याबद्दल आपचे आपले मनापासून आभार व्यक्त करतो. खरं तर कोपरगाव शहरामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून दोन उमेदवार इच्छुक आहे. त्याच्यामध्ये सो सपनाताई भरत भाऊ मोरे ह्या इच्छुक आहे आणि आम्ही त्यांचं लोकांपर्यंत मशाल पोहोचवण्याचं काम करत आहोत आणि कामाला देखील आम्ही लागलेलो आहोत. आणि आम्हाला खात्री आहे का येणाऱ्या काही दिवसामध्ये सपनाताई भरत भाऊ मोरे हे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून निश्चित होतील, कारण की तसे आदेशच आम्हाला मागच्या वेळेस उद्धव साहेबांनी दिलेले होते का तुम्ही कामाला लागा आणि तुमचं काम चालू ठेवा, लोकांपर्यंत पोचा, लोकांच्या ज्या काही समस्या असतील त्या समस्या सोडवा. आणि आम्ही सामाजिक कार्यासाठीच लोकांमध्ये वावरत आहोत, लोकांपर्यंत पोहोचत आहोत, कोणाच्या काय समस्या आहे त्या जाणून घेत आहोत.
मग आता या ठिकाणी तुम्ही म्हणता की तुम्ही समस्या जाणून घेतात, मग आता दोन उमेदवार एकाच जागेवरती आहे, हा तिढा सुटलाय का? उद्धव बाळासाहेब गटातला हा तिढा जो आहे तो आज अखेर सुटलाय का?
नाही, आता उद्या उद्धव साहेबांनी आम्हाला वेळ दिलेली आहे आणि उद्या उद्धव साहेबांनी आम्हाला बोलवलेलं आहे आणि उद्धव साहेबांचा आदेश घेण्यासाठीच आता उद्या आम्ही मातोश्रीवरती जाणार आहे. उद्धव साहेबांचा आशीर्वाद आम्ही त्या ठिकाणी घेणार आहे आणि उद्धव साहेब जो काही आदेश देतील आम्हाला त्या आदेशाचं पालन आम्ही शंभर टक्के करणार आणि शिवसेनेचा नगरपालिकेवरती भगवा फडकवणार.
निश्चितच आता यांनी सांगितलं की आम्ही उद्धव साहेबांचा आदेश या ठिकाणी पाळणार आहोत, उद्धवजी जो आदेश देतील तो या ठिकाणी तुम्ही मान्य करणार आहात.
शंभर
दोन उमेदवार एका जागेवरती आहे, जर उद्धवजींनी सांगितलं की तुम्ही थांबा तर तुम्ही थांबायला देखील तयार असणार आहात का? हा माझा जरा प्रश्न आहे, कारण जनतेमध्ये संभ्रम नको व्हायला.
नाही, जनतेचा संभ्रमण होणार नाही याच्यामध्ये. उद्धव साहेब जो काही निर्णय घेतील तो योग्यच घेतील. आणि आतापर्यंत अख्ख्या कोपरगाव शहरामध्ये, अख्ख्या कोपरगावच्या जनतेला माहिती आहे का कोपरगावमध्ये तळागाळापर्यंत जर कोणी कोणी पोचत असेल तर ते भरत भाऊ हे जनतेच्या प्रत्येक समस्यासाठी सोडवण्यासाठी एकमेव व्यक्ती कोपरगाव शहरामध्ये जर कोणी असेल तर भरत भाऊ मोरे हीच एक व्यक्ती आहे. आणि कोपरगावच्या कोपरगावला जर सुजलाम आणि सुफलाम कोपरगाव जर कधी करायचं असेल तर एकच पर्याय आहे आणि ते म्हणजे सौ सपनाताई भरत भाऊ मोरे.
ठीक आहे, हे झालं नगराध्यक्ष पदावरती आपली चर्चा झाली किंवा तुम्ही जे म्हटले की आज तिढा सुटलेला नाही, कायम आहेत, उद्या तुम्ही पण जाणार, तुम्हाला पण आमच्या शुभेच्छा असणार आहेत. आता माझा पहिला प्रश्न असणार आहे की तुम्ही ज्या वार्डामध्ये आहात तिथे देखील नगरसेवक पदासाठी तुम्ही इच्छुक आहात, काय या वार्डामध्ये काय समस्या आहे नेमकी, कोणत्या मुद्द्यावरती आपण निवडणूक लढवणार आहेत?
भाई, खरं तर समस्या समस्याचा डोंगर आमच्या प्रभागामध्ये आहे, समस्याचा डोंगर. आता पाहायला गेलं तर दोन हजार अठरा साली मी कोर्टापाशी उपोषणाला बसलो होतो, कारण की जो एम एस सी बी पासून तर मौलाना मुनीर अहमद हायस्कूल तो एक रस्ता होता. त्याच्यानंतर जुना जुनी पोलीस स्टेशन कोपरगावचं तर धनश्री बँक तो एक रस्ता होता. त्याच्यानंतर आत्ताची जी नगरपालिका आहे ती नगरपालिका ते कोर्ट असा तो एक रस्ता होता. तर आम्ही लहानचा मोठं झालो पण आम्हाला कधी आमच्या नजरेत आलं नाही का हे रस्ते कधी झालेले होते म्हणून. इतकी खतरनाक अवस्था होती त्या रस्त्याची का आम्हाला अक्षरशः त्या ठिकाणी भीती वाटायची. ज्या वेळेस तिथून पाठीमागच्या साईडला वीट भट्टी असल्या कारणाने मोठ्या मोठ्या गाड्या त्या ठिकाणून जायच्या, तर लहान लहान मुलं मुलं तिथं खेळायचे, तर आम्हाला भीती वाटायची का तिथं काहीतरी घटना घडेल म्हणून. तर दोन हजार अठरा साली मी उपोषणाला बसलो, मी पाच दिवस उपोषणाला बसलो. त्यावेळेस सरोदे साहेब हे मुख्य मुख्य अधिकारी साहेब होते आपल्या कोपरगाव नगरपालिकेचे. मी त्यांच्याकडून लेखी घेतली का मला तुम्ही लेखी द्या, त्याच्यानंतरच मी माझं उपोषण सोडल. आणि ते काम मी ते सगळं काम नगरपालिकेकडून भांडून करून घेतलं शिवसेनेच्या माध्यमातून. म्हणजे असे बरेचसे प्रश्न आहे भाई कोपरगाव म्हणजे आमच्या प्रभागामध्ये. आता तुम्हाला सांगतो, आता ज्यावेळेस आता पूर आलं होतं काही दिवसापूर्वी आपल्या कोपरगाव शहरामध्ये, तर मी लिंबाराच्या लिंबाराच्या आजूबाजूच्या घरांमध्ये लोकांना भेटायला गेलो का कोणाच्या घरामध्ये पाणी घुसलंय का ते बघण्यासाठी गेलो, तर त्या ठिकाणी इतकी मोठी गटार आहे, त्या लोक डायरेक्ट माझ्याकडे सगळे आले का म्हणे भाऊ म्हणे आमच्यासाठी आतापर्यंत कधी कोणी आलं नाही म्हणे, पण तुम्ही सगळ्यात पहिले गटार बघा म्हणे, या गटारमुळे आमच्या घरामध्ये अक्षरशः पाणी घुसलेलं आहे म्हणे.
ते लोक अक्षरशः माझ्यापाशी रडले. मी त्यांना मी शब्द दिला त्यांना का ही गटर करायची जबाबदारी आता माझी आहे, आता तुम्ही काही कोणाकडे जायची गरज नाही, ही गटार जोपर्यंत मी करणार नाही तोपर्यंत आता मी स्वस्त बसणार नाही. आणि त्या हेतूने आता मी कामाला देखील लागलेलो आहे. त्याच्यानंतर मी शिवसाहेबांना कॉन्टॅक्ट केला, शिवसाहेबांना सांगितलं सुद्धा मी का साहेब सगळ्यात पहिले गटर करावं लागेल. माझ्याकडे काही व्हिडिओ पण आहे, ते व्हिडिओचे फुटेज मी तुम्हाला देतो, तुम्ही ते व्हिडिओचे फुटेज बघा. अक्षरशः लोकांना यायला जायला सुद्धा जागा नाही, इतकी अवघड परिस्थिती त्या, त्या ठिकाणी आहे. पालखी रोड आहे, पालखी रस्ता आहे, पालखी रस्ता देखील आजपर्यंत झालेला नाही आहे. लोकांना जायला किती अडचण होती पालखीला. ज्यावेळेस साईगाव पालखी आपल्या अख्ख्या कोपरगाव शहरातून इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये पालखी निघती, त्यावेळेस त्या लोकांना जायला तिथून बिगर चपलेचे लोक त्या ठिकाणी जातात, त्यांना तिकडून रस्ताच देखील नाहीये. म्हणजे इतकी अवघड परिस्थिती आपल्या प्रभाग क्रमांक पंधराची आहे.
आता हे सगळ्या गोष्टी आता तुमच्या लक्षात आलेल्या आहे की या समस्या आहेत. आपण या ठिकाणी नगरसेवक पदावरती इच्छुक उमेदवार आहात, जनताही तुमच्या पाठीमागे असणार आहे किंवा आता जे काही आम्ही बघतोय किंवा तुमचे जे काम आहे याच्यावर, परंतु पंधरा नंबर वार्ड जो आहे याच्यामध्ये नगरसेवकाच्या पूर्वीच्या नगरसेवकाची कामं तुम्हाला पडली नाहीत का मग, असं म्हणायला हरकत नाही.
पूर्वीच्या नगर
पंधराच नंबरचा वार्ड नंबर पंधराच का घ्यावा निवडावा तुम्ही उमेदवारीसाठी?
कारण की मी त्या प्रभाग क्रमांक पंधरामध्ये रहिवासी असल्या कारणाने मला तिकडच्या सगळ्या समस्या माहिती आहे, त्या लोकांच्या समस्या मला सगळ्या माहिती आहे. आतापर्यंत माझ्याकडे किती लोकांनी समस्या घेऊन आल्या ती मी त्यांचे प्रश्न सोडवायचा प्रयत्न कायम केलेला आहे शिवसेनेच्या माध्यमातून. पण काय असतं, ज्यावेळेस आपण एका संविधान पदावरती असतो, नगरसेवक म्हणून आपण त्या ठिकाणी जातो, तर ते आपल्याला त्यावेळेस जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी खूप म्हणजे कमी वेळ लागतो आणि आपण ते त्या माध्यमातून त्यांचे प्रश्न लवकर सोडू शकतो. आता कसं आहे, आंदोलन करा, निवेदन द्या, त्याच्यानंतर ते प्रश्न सुटणार. पण आपण ज्यावेळेस तिथं स्वतः नगरपालिकेत जाऊ तर आपण ते प्रश्न लवकर सोडू शकतो. त्यासाठी नगरसेवक होणं गरजेचं आहे.
हे होते गगनजी हाडा आणि यांनी सांगितलं की नगरसेवक होणं का गरजेचं आहे, मी पंधरा नंबर वार्डामध्ये इच्छुक आहे असं त्यांनी देखील सांगितलेलं आहे. आणि समाजहिताच्या कार्यासाठी ते या ठिकाणी नव नगरसेवक पदाची निवडणूक लढवणार आहे.